गेट न लावता खाल्ले पैसे, मराठी शाळा भातुकली येथील प्रकार. माजी सरपंच यांची जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये तक्रार. गटविकास अधिकारी झोपेत. धामणगाव रेल्वे तालुक्यात भातुकली रेणुकापूर भातुकली ग्रामपंचायतमध्ये पंधरा वित्त आयोगाचा दोन हजार तेवीस चोवीस जिल्हा परिषद शाळाकरिता पस्तीस हजार सातशे बिल काढण्याचा प्रकार माजी सरपंच मंगेश शंभरकर यांनी शाळेच्या गेटमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा बोंगळा कारभार बाहेर काढलेला आहे. दिनांक आठ दहा दोन हजार चोवीसला धामणगाव रेल्वे पंचायत समितीमध्ये त्यांनी केली पस्तीस हजार सातशे रुपयाची बँक खात्यामधून प्रवीण तलवारे यांनी काढण्याची नोंद असल्याचे माजी सरपंच यांनी सांगितले. ठेकेदार यांनी दोन वेळा काढल्याचे बारा हजार रुपये, एक वेळा अकरा हजार रुपये काढण्याचे असे त्यांनी तक्रारमध्ये म्हटले आहे. शाळेच्या लोखंडी गेटचे जीर्ण अवस्थेत तीन फोटो हा सोनेगाव खर्डा येथील लोकेशन दाखवत असल्याचे तक्रारीमध्ये म्हटले आहे. परंतु भातुकली जिल्हा परिषद शाळेचे शिक्षकाकडून हा गेट दहा वर्षापासून चांगल्या अवस्थेत आहे, त्यामुळे गेट ते बदलवण्याचा प्रश्न निर्माण होत नाही अशी शिक्षकांनी सांगितले. खोटे लोकेशन व गेटचे फोटो काढून ठेकेदारांनी बिल जोडून सचिव ठेकेदार यांनी स्वतःच्या फायद्यासाठी गेटचे फोटो लोकेशन न लावता परस्पर बिल काढण्याची तक्रार माजी सरपंच यांनी केली. पंधरा वित्त आयोगामधून येणाऱ्या साहित्य वाटप फिल्टर व वाटप चिलर याचे सुद्धा दोन महिने अगोदर बिल काढण्याचे आरोप तक्रारीमध्ये केलेला आहे. हे साहित्य आणणे नाही असे म्हटले आहे. सत्तर हजार रुपये अशी तरतूद ग्रामपंचायतने केल्या असल्याचे म्हटले आहे. सरपंच व ठेकेदार यांच्यावर भ्रष्टाचार केल्याबद्दल ठेकेदार व सरपंच यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावे, ठेकेदाराचे लायसन्स रद्द करावे. सरपंच यांनी पदाचा दुरुपयोग केल्यामुळे योग्य ते चौकशी करून सरपंच अपात्र करण्याची कालावधी करावी, वित्त आयोगाची चौकशी करावी करून फौजदारी गुन्हे दाखल करावे असे माजी सरपंच म्हणजे शंभरकर यांनी म्हटले आहे.